नमस्कार मंडळी, अ, आम्ही आता एक मस्तपैकी पार्टीचं आयोजन केलेलं आहे. निसर्गरम्य वातावरण आहे, आजूबाजूचा परिसर एकदम अ, गार, अ, मऊ मऊ लुसलुशीत असं गवत आहे आणि अशा वातावरणात आम्ही पार्टीचा बेत केलेला आहे. विजय पवार बोला.
हे बघा, आता आम्ही पोचलेलो आहे. आता बघा, मटण चिरून अ, चिकून चिकन चिरून झालेलं आहे आणि आता इकडे टोपामध्ये अ, आम- आमचे जे मित्र आहेत ते याच्यामध्ये अ, चिकन कसं व- प- हे करतायत, बनवतायत, त्याची पद्धत अ, आमची साधी पद्धत आहे तिची. आणि
अ, म्हणजे आ- आम्ही कोणत्याही प्रकारचा असा अ, वेगवेगळा असा टाईपचा मसाला वापरलेला नाही. एकदम साधा घरगुती मसाला आहे आणि अ, आलं लसूण अ, छोटीशी थोड्या थोड्या प्रमाणातली पेस्ट आहे आणि अ, त्याच्यामध्ये आता मसाला वाफलून घ्यायचं चाललं आहे. थोडंसं आता हलकीशी वाफेवर आम्ही ते मटण श शिजवून घेतो हलक्या हलक्याशा प्रमाणात. असं थंडगार वातावरण आहे बघा, सुंदर असं वातावरणात आम्ही अ, आमचा हा अ, पार्टीचा बेत चालू आहे.
ॲक्च्युली आपण घरामध्ये जे जेवण करतो त्याच्यामध्ये आणि रानामध्ये खाण्यामध्ये अतिशय वेगळा आनंद असतो आणि त्यासाठी आम्ही अ, मित्रांनी सगळे अ, नियोजन केलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही अ, शेतामध्ये येऊन ही पार्टी बनवत आहे.
आता हे अ, आमचं बघा, आता हलकंसं मटण शिजलेलं आहे आणि आम्ही गरम पाणी बाजूला घेतलेलं आहे, ते आता त्याच्यामध्ये टाकायचं चाललं आहे. हे बघा, हे असं सुंदर असं वातावरण आहे. विजय पवारांनं बा अ, बांधलेली पाण्याची टाकी, ही पाईपलाईन आहे आणि त्याच्या शेडावरून येणारं पावसाचं पाणी ह्या टाकीमध्ये जमा होतं. हा असा बेत आहे. त्यांनी रानामध्ये बांधलेलं एक छोटंसं शेड आहे. या शेडामध्ये आमचा हा पार्टीचा बेत चालू आहे.
आणि हे बघा, पूर्ण ह्या शेतामध्ये क्षेत्रामध्ये अतिशय अ, मस्त असं घमंग असा वास येतोय आणि अ, आपण आता आपण बघूया की आजूबाजूची जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये जी झाडं लावलेली आहेत अ, किंवा जे वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती आहेत.
हा असा आजूबाजू हा बघा, आता मोर, अ, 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 एक राष्ट्रीय पक्षी आपला इथून आमच्या जवळूनच असा अ, अ, गेला, निघून गेला. म्हणजे असं वातावरण आहे, मोराचा आवाज आहे, मोराचा वास आहे इकडे. अ, मोर वगैरे राहतात असे छोटं छोटं. विजय पवार यांनी पाण्याचं साठवणी केलेली आहे, प्लास्टिक खड्डा काढून प्लास्टिकचा पेपर टाकून आणि ही अशी एक टाकी बांधलेली आहे. छोटंसं शेड आहे आणि या शेडामध्ये आमचा पार्टीचा बेत चालू आहे. हे कांदा लसूण आम्ही कटिंग केलेलं आहे. अ, त्याच्यामध्ये अ, हे कट करा, चालू करा. अ, कांदा लसूण हलकीशी वाफ. आता हलकासा अंधार पडायला लागलाय, मोरांचा आवाज येतोय. मोरं आता मुक्कामाला आमच्या जवळजवळ यायला लागले. आम्ही लाईटची सुविधा केली. एक छोटीशी बॅटरी आहे, त्याच्यावर बल्ब लावला आहे. आजूबाजूचा असा काळा कुट्ट अंधार आहे आणि अ, मंद मंद थंडगार असा वारा आहे आणि त्याच्यामध्ये आमची ही छोटीशी चूल चालू आहे. कोण मोबाईलवर खेळत आहे, आमच्या इथे मटण शिजतंय, कोण हलकीशी टेस्ट घेत आहे की मटणाची, की ते शिजलंय का नाही. अशा प्रकारे तोंड भाजतंय तरी सुद्धा खातायत लोक. कांदा कापून ठेवलाय बाजूला.
कांदा लिंबू चिरून आहे, रेडी आहे. आणि त्यानंतर आता भात वगैरे प्रत्येकाच्या ताटामध्ये वाढायचं चाललेलं आहे. त्यानंतर गरम गरम भात आणि त्याच्या त्याच्यावर टाकणारे जे रस्सा, त्याचा अतिशय अतिशय एकदम चांगला वास येतोय.
असं खूप खूपच असा सुंदर वातावरण आहे आणि थंडगार हवा आहे.
तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
त्याच्यामध्ये ही अशी चूल पेटते आणि गरमागरम रस्सा आता आम्ही भातात ओतून घेतोय आणि त्याच्यावर आम्ही आता थोड्याच वेळात ताव मारणार आहे. असा आजूबाजूचा परिसर एकदम पूर्ण काळकुट्ट झालाय, एकदम अंधार झालेला.
अतिशय पूर्णपणे अंधार अंधार पसरलेला आहे. त्याच्यामध्ये आमचे मित्र ते सगळ्या प्रत्येकाला असं ताटामध्ये
वाढून घ्यायचं चाललंय.
वाढतायत आणि आता आम्ही वाट बघतोय कधी खायचं आणि
हा रस्सा आहे, गरम गरमागरम असा भा भात आहे, गरमागरम रस्सा आहे आणि हे एकदम साध्या पद्धतीत बनवलेलं जेवण आहे. एकदम साध्या प पद्धतीत बनवलेलं गावठी, प्युअर गावठी देशी चिकन आहे आणि त्याचा तो रस्सा आहे. हे लाईटची सुविधा आम्ही केली आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात आमचा ताव मारायला सुरुवात करू. हे मटण आहे, चिकन आहे आणि त्याच्यावर आता सुरुवात करायची वेळ आहे. विजय पवार बोला.
नाही, सुरुवात ॲक्च्युली करण्या अगोदर मला पण तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि ॲक्च्युली म्हणायचं तर कधी चालू क- करतायत आणि कधी हो होकार देत आहेत त्याची वाट बघतोय आम्ही. ॲक्च्युली अतिशय उत्कंठा लागलेला आहे की लवकरात लवकर अ, चालू करू आम्ही आणि संपवू.
आणि आमच्या मित्रांनी सुरुवात तर केलेली आहे. आता आम्हीही वेळ न दवडता सुरू करतो आमच्या ह्या पार्टीच्या जेवणाला. तर तुम्ही सुद्धा अशीच कुठेतरी बेत करा, मस्तपैकी पार्टीचं नियोजन करा, रानामध्ये जावा ॲक्च्युली आणि तिकडचं जेवण आणि तिकडची मजा खूपच वेगळी असते. तर मंडळी आता तुम्ही या जेवायला, तुम्ही Okay, bye bye, thank you.
तुमची रजा घेतो आता आम्ही. जेवायला या. Okay, bye bye.